कधी स्वतःशी एकांतात बसून विचार केला आहे का? मी नेमकं कुठे चाललोय? मी ज्या गोष्टींसाठी जन्मलोय तीच गोष्ट मी करत आहे का? बहुतेक वेळा उत्तर येतं नाही. कारण आपण परिस्थितीच्या, भीतीच्या आणि लोकांच्या कैदेत राहतो. आपण स्वप्न बघतो, पण ती स्वप्न पूर्ण करण्यापूर्वी आपल्याला भीती वाटते. जर जमलं नाही तर लोक काय म्हणतील? हे दोनच प्रश्न आपल्या आयुष्यातील अर्धी स्वप्न संपवतात आणि अर्धी स्वप्न आपण स्वतः सोडून देतो. पण राजा हो, लक्षात ठेवा, हे जग नेहमी बोलणारच आहे. अपयश आलं तरी बोलणार आणि यश आलं तरीही बोलणार. मग लोकांना खुश करण्यासाठी जगण्यापेक्षा स्वतःच्या स्वप्नांसाठी जगणं जास्त चांगलं नाही का? जीवनाचं एक सत्य आहे, सोप्या रस्त्यावर चालल्यावर तुम्हाला गर्दी भेटेल आणि कठीण रस्त्यावर चालल्यावर तुम्हाला यश भेटेल. कारण कठीण रस्तेच मोठ्या ठिकाणी नेतात. आपण अडथळे पाहतो आणि मागे वळतो, पण कधी विचार केलाय का, अडथळे म्हणजे थांबवणं नाही, तर तो फक्त तपासत असतो की तुम्ही खरंच किती जिद्दी आहात. काही लोक हार मानतात आणि काही लोक त्या अडथळ्यांवर पाय ठेवून पुढे जातात. हेच लोक जग बदलतात. कारण जगात एकही असा माणूस नाही ज्याला अपयश आलं नाही. थोर व्यक्ती तेच असतात ज्यांनी अपयशाला यशाची पायरीसारखं वापरलं असतं. तुमच्याकडे जे आहे ते सुरुवात करण्यासाठी पुरेसं आहे. लोक म्हणतील पैसे नाही, वेळ नाही, परिस्थिती नाही, पण यशासाठी कधीही परफेक्ट परिस्थिती लागत नाही. जे आहे त्यात, जिथं आहे तिथून आत्ता सुरुवात करा. कारण जे थांबतात ते हार मानतात आणि जे चालतात ते पोचतात. तक्रारी थांबवा, कारण तक्रारीने कधीच समस्या सुटत नाही. म्हणून प्रयत्न सुरू करा, कारण प्रयत्नच परिस्थिती बदलतात. एकदा स्वतःला विचारा, जर मी आज पूर्ण शक्तीने प्रयत्न केला तर माझं आयुष्य कसं असेल? हे उत्तर तुमच्या अंगात आग पेटवेल. आणि शेवटी स्वप्न तेव्हाच पूर्ण होतात जेव्हा भीतीपेक्षा विश्वास मोठा असतो आणि हार मानण्यापेक्षा प्रयत्न जास्त महत्वाचे असतात. आज तो दिवस आहे, थांबायचं नाही, थकायचं नाही आणि हार मानायची नाही. कारण तुमचा जन्म फक्त जगण्यासाठी नाही, तर तुमचा जन्म इतिहास घडवण्यासाठी झालेला आहे.